नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. पण त्याचबरोबर आपण राशीनुसार श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी काहीतरी उपाय केल्यास तुमच्या मनोकामना अवश्य पूर्ण होऊ शकतात. तर श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी मेष राशीपासून मीन राशीपर्यंतच्या लोकांनी काय उपाय करायचे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा. तर चला सुरुवात करूया. पहिली रास मेष. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनातील सुख आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी त्यांनी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळाचे 108 दाणे घ्यावेत, ते मोजून घ्यावेत, नंतर ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एकही दाणा तुटू नये हे ध्यानात घ्यावे. हा उपाय केल्यास भोलेनाथांची तुमच्यावर कृपा राहील. पुढची रास आहे सिंह. श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करावी. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांना खीर अर्पण करावी. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. पुढची रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांनी श्रावणी सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. पुढची रास आहे कुंभ. श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवे मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसाचे पठण करणे हे खूप शुभ राहील. तर हे होते राशीनुसार श्रावण महिन्यात करावयाचे उपाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.